सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आटपाडी तालुक्यातील झरे येथील शाखेवर बुधवारी मध्यरात्री मोठा दरोडा पडल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या दरोड्यात सुमारे दहा किलो सोने आणि पंचवीस किलो चांदी असा कोट्यवधी रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. दरोडेखोरांनी बँकेच्या पूर्वेकडील बाजूची लोखंडी खिडकी कटरने कापून बँकेत प्रवेश केल्याचे घटनास्थळी स्पष्ट झाले. आत प्रवेश केल्यानंतर त्यांनी सर्व सी सी टी व्ही कॅमेरे निष्क्रिय करत हालचालींची नोंद असलेला डी व्ही आरही चोरून नेला. त्यानंतर स्ट्रॉंग रूममधील तब्बल बावीस लॉकर फोडून दागिने चोरल्याचे समोर आले आहे. झरे येथील तुकाराम नाना पडळकर यांच्या इमारतीत जिल्हा बँकेची ही शाखा भाडेतत्वावर सुरू होती. दरोड्याची माहिती मिळताच बँकेसमोर ग्राहकांची मोठी गर्दी झाली. आयुष्यभराची पुंजी चोरीला गेल्याने लॉकरधारकांमध्ये भीती आणि चिंता पसरली आहे. बँकेतून रोख रक्कम किती चोरीला गेली याचा तपास सुरू असून येत्या दोन दिवसात अंतिम आकडेवारी स्पष्ट होणार आहे. लॉकरधारकांकडून ऐवजाची यादी मिळाल्यानंतर सोन्या चांदीचे अचूक वजन आणि किंमत समजेल. त्यामुळे एकूण चोरीच्या ऐवजाची व्याप्ती आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्हा बँकेच्या इतिहासातील, विशेषतः ग्रामीण भागातील हा सर्वात मोठा दरोडा असल्याची चर्चा घटनास्थळी होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.